अशा घटनांचा जितका आपण निषेध करू तितका कमी आहे. अशा घटना मुंबईसारख्या शहरांमध्ये आमच्या इकडे न व्हाव्यात याच्यासाठी आम्ही देवाला नेहमी हात जोडत असतो. परंतु काल ज्या काही समाजकंटकांनी उत्स्फूर्तपणे विनाकारण या विषयाला हात घातलेला आहे, या सगळ्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे. पुन्हा कधी कोणी अशा जातीय दंगलींसाठी कोणत्याही प्रकारे हात घातला कामा नये, अशा प्रकारची या प्रत्येकावर कारवाई झाली पाहिजे.
हुआ है उन सभी के ऊपर गुना दाखिल हो गया है कुरार पुलिस स्टेशन में. और हमने पुलिस प्रशासन से ये सख्त रूप से आग्रह किया है कि वो सभी जो आरोपी है वो तुरंत अरेस्ट होने चाहिए और उनके ऊपर सख्ती से कार्रवाई होनी चाहिए. और पुलिस ने आश्वासन किया है कि हम उनके ऊपर कड़ी कार्रवाई करेंगे.
मला वाटतं हे अत्यंत गंभीर आहे. जर अशा प्रकारच्या प्रवृत्ती नववर्षाच्या दिवशी, हिंदू सणाच्या दिवशी या पद्धतीनं वागणार असतील तर मला वाटतं या प्रवृत्तींना ठेचण्याची आवश्यकता आहे. प्रत्येकाने आपला सण साजरा करावा, परंतु दुसऱ्याच्या सणामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारचा व्यत्यय आणणं, मारहाण करणं त्या ठिकाणी योग्य नाही. निश्चितच राज्य सरकार, पोलीस खातं आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब याची गंभीर दखल घेतील आणि संबंधितांवर योग्य कडक अशा प्रकारची कारवाई होईल अशी अपेक्षा.